नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi education academy आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, नवोदय, आठवी scholarship, N M M S त्याचबरोबर सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जाणारा अतिशय महत्त्वाचा घटक अभ्यासणार आहोत, वर्गमूळ काढणे. या अगोदर सुद्धा यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, पण एक कमेंट आलेली होती की तीन अंकी संख्यांचे वर्गमूळ कशा प्रकारचे काढायचे याचे उदाहरण समजून द्या. त्यामुळे पुन्हा एकदा हा व्हिडिओ बनवण्याची संधी मिळालेली आहे. चला तर मग वेळ न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, कोणत्याही संख्येचा जर वर्गमूळ काढायचा असेल तर तुम्हाला कमीत कमी एक ते दहा या संख्यांचे वर्ग माहीत असणे आवश्यक आहे. एक ते दहा या संख्यांचे वर्ग पाठच करून ठेवायचे, म्हणजे तुम्हाला तिथून पुढच्या कोणत्याही संख्येचा जर वर्गमूळ काढायचा असेल तर तुम्हाला पटकन काढता येईल. पहा, या ठिकाणी सुरुवातीला मी एक ते दहा या संख्यांचे वर्ग लिहून घेणार आहे. तुम्हाला फक्त कितीपर्यंत वर्ग पाठ करायचे आहेत तर दहा पर्यंत. पहा, एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर. हे एवढे जरी तुम्ही वर्ग पाठ करून ठेवले तर तिथून पुढच्या तुम्हाला कोणत्याही संख्येचा जर वर्गमूळ काढायचा असेल तर तुम्हाला लगेच काढता येणार. या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट पहा, जर तुम्ही हे एक शून्य आणि पाच सुरुवातीला काय करायचं, सोडून द्यायचं, त्याचा विचार आता करायचा नाही. पहा, या ठिकाणी आता एकचा वर्ग किती आहे, एक आहे, बरोबर, आणि नऊचा वर्ग किती आहे, एक्क्याऐंशी, बरोबर. म्हणजे एकक स्थानी काय आहे तर एक आहे, एकच्या वर्गाच्या एकक स्थानी, आणि ह्या नऊचा वर्ग आहे त्याच्या एकक स्थानी काय आहे तर एक आहे, हे लक्षात ठेवायचं. पहा, त्यानंतर पहा चार, दोनचा वर्ग किती, चार, हे चार आहे. अजून कोणत्या संख्येच्या एकक स्थानी चार आहे तर आठचा वर्ग चौसष्ट. पहा, या ठिकाणी एकक स्थानी काय आहे, चार आहे, हे सुद्धा आपण जोडून ठेवूया. पहा, ही लक्षात ठेवा. पहा, तीनचा वर्ग किती आहे, नऊ. अजून आता कोणत्या संख्येच्या वर्गाच्या एकक स्थानी नऊ आहे तर सातचा वर्ग एकोणपन्नास, एकक स्थानी काय आहे, नऊ आहे. त्यानंतर चारचा वर्ग सोळा, एकक स्थानी काय आहे, सहा. त्याचबरोबर सहाचा वर्ग छत्तीस, एकक स्थानी काय आहे, सहा. पहा, आता मला सांगा, पाचचा वर्ग पंचवीस आहे, बरोबर. म्हणजे जर एकक स्थानी पाच असेल तर त्या संख्येचं वर्गमुळाच्या सुद्धा एकक स्थानी काय असणार आहे, पाच असणार आहे. हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. या ठिकाणी पाच असेल, पंधरा असेल, पंचवीस असेल, पस्तीस असेल. या संख्यांचे जर वर्ग केले तर त्याच्या त्या संख्येच्या एकक स्थानी काय असणार आहे? पाच असणार आहे. आणि कोणत्याही संख्या, अशा प्रकारची संख्या घेतली, पंचवीस घेतली, त्याच्यानंतर कोणतीही पूर्ण वर्ग संख्या पाहिजे पण ती जर कोणतीही पूर्ण वर्ग जर संख्या घेतली असेल आणि त्या संख्येच्या वर्गाच्या एकक स्थानी कोणत्याही वर्ग संख्येच्या जर एकक स्थानी पाच असेल तर त्या संख्येच्या वर्गमूळाच्या एकक स्थानी सुद्धा काय असणार आहे? पाच असणार आहे. ही गोष्ट महत्वाची लक्षातच ठेवायची आहे. लक्षात आलं? त्यानंतर पहा, आता लक्षात काय ठेवायचं, जर तुम्हाला प्रश्न आला कोणत्याही संख्येचा वर्गमूळ काढायचं आहे तर काय करायचं, त्या संख्येचं एकक स्थान लक्षात घ्यायचं. पहा, जर समजा एकक स्थानी एक असेल तर त्या वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी कोणती संख्या असणार आहे? एक तर एक असेल किंवा नऊ असेल. जर वर्ग संख्येच्या एकक स्थानी चार असेल तर चार कुठे कुठे आहे पहा, दोनचा वर्ग चार आहे आणि आठचा वर्ग चौसष्ट आहे. म्हणजे एखाद्या पूर्ण वर्ग संख्येच्या जर एकक स्थानी चार असेल तर त्या संख्येचा वर्गमूळ किती असणार आहे? एक तर दोन असेल किंवा आठ असेल. लक्षात आलं? त्यानंतर पहा, जर पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी नऊ असेल तर त्या संख्येचं वर्गमूळाच्या एकक स्थानी एक तर तीन तरी असेल किंवा सात तरी असेल. या ठिकाणी पहा, तीनचा वर्ग किती आहे? नऊ आहे. सातचा वर्ग किती आहे? एकोणपन्नास. म्हणजे जर वर्ग संख्येच्या एकक स्थानी नऊ असेल तर त्या वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी तीन किंवा सात असणार आहे. लक्षात आलं? त्यानंतर सहा, पहा, चारचा वर्ग सोळा आहे, सहाचा वर्ग छत्तीस आहे. जर वर्ग संख्येच्या एकक स्थानी सहा असेल तर वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी चार किंवा सहा असणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची. हा जो चार्ट आहे तो तुम्ही पाठच करून ठेवायचा आहे. लक्षात आलं? हे जर तुमच्या लक्षात राहिलं तर तुम्हाला कोणत्याही संख्येचं वर्गमूळ काढायचं असेल तर पटकन काढू शकता. तर तुम्हाला कोणत्याही संख्येचं जर वर्गमूळ काढायचं असेल तर तुम्ही अजिबात चुकणार नाही. चला यावरील काही उदाहरणे पाहूया. पहा, या ठिकाणी आता प्रश्न विचारलेला आहे, पाचशे एकोणतीस आणि नऊशे एकसष्ट चा वर्गमूळ काढायचं आहे. आता काय करायचं पहा, सुरुवातीला आता सुरुवातीला काय मी सांगितलंय तर एकक स्थानची संख्या अगोदर बघायची. एकक स्थानी नऊ असेल तर, लक्षात आलं? आता हे उदाहरण सोडवायचंय तर अगोदर काय करायचं, हा चार्ट डोळ्यासमोर ठेवायचा पटकन. मग एकक स्थानी नऊ कोणत्या कोणत्या संख्येच्या पुढे आहे पहा, तीन आणि सात, बरोबर. म्हणजे या संख्येच्या वर्गमूळाच्या एकक स्थानी एकतर तीन असेल किंवा सात असेल. या ठिकाणी मांडून घ्यायचं, तीन किंवा सात. एकक स्थानची संख्या फक्त मी सांगते, लक्षात आलं का पहा. पाचशे एकोणतीस आहे, बरोबर. सुरुवातीला काय करायचं, एकक स्थानची संख्या बघायची. एकक स्थानी नऊ आहे. कोणत्या वर्गसंख्येच्या एकक स्थानी नऊ आहे? तीन आणि सात. म्हणजे त्याचं वर्गमूळ किती असणार आहे? एकतर तीन किंवा सात. वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी तीन असणार किंवा सात असणार. आता हे कन्फर्म करायचं आहे आपल्याला, बरोबर. आता याच्या पुढची स्टेप पहा काय करायची, वर्ग काढायचा आहे. म्हणजे वर्ग काढत असताना काय करतो आपण, या दोन संख्या सोडून द्यायच्या. घनमूळ काढत असताना तीन संख्या सोडून द्यायच्या असतात, वर्गमूळ काढत असताना दोन संख्या सोडून द्यायच्या. आता ह्या दोन संख्या सोडून दिल्या, उरलेत किती हे पाच, बरोबर. मग आता पाच मधून कोणती वर्ग संख्या वजा होते पहा, या पाच मधून कोणती वर्ग संख्या वजा होते तर चार, बरोबर. नऊ होत नाही कारण नऊ ही मोठी संख्या आहे, मग त्याच्यापेक्षा लहान, पाच पेक्षा लहान किती आहे, चार आहे. म्हणजे चार ही संख्या काय होते, वजा होते. तर मग चारचं वर्गमूळ किती आहे, दोन आहे. लक्षात आलं? पाच मधून कोणती वर्गसंख्या वजा होते, चार ही वर्गसंख्या वजा होते आणि चारचं वर्गमूळ किती आहे, दोन आहे, बरोबर. मग या ठिकाणी आता काय करायचं, दोन घ्यायचं. म्हणजे या ठिकाणी तेवीस किंवा सत्तावीस या दोन संख्या असणार आहेत, बरोबर. म्हणजे पाचशे एकोणतीसचं वर्गमूळ तेवीस आहे की सत्तावीस आहे हे माहित नाही. आता पुढची स्टेप पहा, हे दोन जे आपण घेतलंय त्याला काय करायचं, त्याच्या पुढच्या संख्येनं गुणाकार करायचा. पहा दोनच्या पुढची संख्या कोणती, तीन. म्हणजे या ठिकाणी दोन गुणिले तीन बरोबर बेत्रिक सहा. आलं लक्षात आहे. सहा पेक्षा पाच हे लहान आहे, म्हणजे आता हे पाच आलेल्या संख्येपेक्षा पाच हे काय आहे, लहान आहे, म्हणून यातली लहान संख्या घ्यायची. लक्षात आलं? म्हणजे पाचशे एकोणतीसचं वर्गमूळ आता तेवीस किंवा सत्तावीस हे दोन शोधायचे होते आपल्याला, बरोबर. मग आता दोन गुणिले तीन बरोबर किती आलं, सहा आलं. म्हणजे आता सहा पेक्षा हे पाच किती काय आहे तर लहान आहे, म्हणून या दोन्ही पैकी कोणती संख्या आहे तर लहान संख्या ही या संख्येचं वर्गमूळ असणार आहे. म्हणजे पहा या ठिकाणी पाचशे एकोणतीस चे वर्गमूळ किती असणार आहे, तेवीस. लक्षात आलं? हे अशा प्रकारे उदाहरण सोडवलेलं आहे. अजून एक उदाहरण पाहूया. या ठिकाणी नऊशे एकसष्ट ही संख्या दिलेली आहे. पहा नऊशे एकसष्ट. मग आता याच्या एकक स्थानची संख्या पाहायची. एकक स्थानी काय आहे, एक आहे. मग आता कोणत्या वर्ग संख्येच्या एकक स्थानी एक आहे, एक आणि नऊ, बरोबर.
आता या ठिकाणी पहा काय करायचं, म्हणजे आता या वर्ग या संख्येच्या वर्गमूळाच्या एकक स्थानी काय असणार आहे, एक तर एक असेल किंवा नऊ असेल. लक्षात आलं? वर्गमूळ काढत असताना पहिली स्टेप काय करायची, तर एकक स्थानचा अंक लक्षात घ्यायचा. एकक स्थानी एक आहे. मग आता या कोणत्या वर्गसंख्येच्या एकक स्थानी एक आहे, तर एक आणि एक्क्याऐंशी, बरोबर. मग एक्क्याऐंशीचं वर्गमूळ किती आहे, नऊ आहे आणि एकचं वर्गमूळ एक आहे, बरोबर. म्हणजे या संख्येच्या वर्गमूळाच्या एकक स्थानी एक असेल किंवा नऊ असेल. मग हे मांडून घ्यायचं, एक किंवा नऊ. आता पहा, आता पुढे काय करायचं, दुसरी स्टेप. आता दुसऱ्या स्टेपला आपण काय करतो, वर्गमूळ काढायचं आहे, म्हणजे या दोन संख्या सोडून द्यायच्या, एकक स्थानची आणि दशक स्थानची संख्या सोडून द्यायची. त्याच्या पुढची संख्या कोणती आहे, शतक स्थानची नऊ आहे, बरोबर. मग आता या नऊ मधून कोणती वर्गसंख्या वजा होते, तर नऊ मधून चार होते आणि नऊ सुद्धा होते, बरोबर. मग मोठ्यात मोठी संख्या घ्यायची, या संख्येतून वजा होणारी मोठी संख्या यापैकी घ्यायची. मग चार आणि नऊ यामध्ये काय आहे, नऊ मोठे, नऊ मधून नऊ वजा होऊ शकते, म्हणून आपण काय करायचं, आता नऊचं वर्गमूळ किती आहे, तीन आहे, बरोबर. मग तीन या ठिकाणी घ्यायचं, म्हणजे एकतीस किंवा एकोणचाळीस या दोन्ही संख्यांपैकी एक संख्या ही नऊशे एकसष्टचं वर्गमूळ असणार आहे. आता ते कन्फर्म करायचं आहे आपल्याला, बरोबर. आता पुढची स्टेप काय करायची, तर जे तीन आपण घेतलेलं आहे त्याला त्याच्या पुढच्या संख्येनं गुणाकार करायचा. तीन गुणिले चार बरोबर तीन चोक बारा. आता हे तीन चोक बारा आपण जे केले त्या बारा पेक्षा नऊ काय आहे, लहान आहे, म्हणून यातली कोणती संख्या घ्यायची, लहान संख्या घ्यायची. लक्षात आलं? म्हणजे नऊशे एकसष्ट चे वर्गमूळ बरोबर एकतीस हे आहे. लक्षात आलं? हे अशा प्रकारे वर्गमूळ काढायचं आहे. तुम्ही जर असं प्रॅक्टिस केलं, जास्तीत जास्त अशा उदाहरणांचा सराव जर केला तर तुम्ही अगदी चार ते पाच सेकंदामध्ये कोणत्याही संख्येचं वर्गमूळ काढू शकताय. अजून एक उदाहरण पाहूया. आठशे एक्केचाळीस या संख्येचं वर्गमूळ काढायचं आहे आता आपल्याला. मग आता एकक स्थानची सुरुवातीला संख्या लक्षात घ्यायची. एकक स्थानची संख्या कोणती आहे, एक आहे, बरोबर. मग आता कोणत्या वर्ग संख्येच्या एकक स्थानी एक आहे, तर एकचा वर्ग एक आहे आणि नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, एकक स्थानी एक आहे. म्हणजे या संख्येच्या वर्गमूळाच्या एकक स्थानी कोणती संख्या असणार आहे, एक असणार किंवा नऊ असणार आहे. म्हणजे या ठिकाणी मांडून घेऊया सुरुवातीला, एक किंवा नऊ.
पहा, या ठिकाणी आठशे एक्केचाळीसच्या वर्गमूळाच्या एकक स्थानी एक किंवा नऊ असणार आहे. आता पुढची स्टेप पहा. या ठिकाणी वर्गमूळ काढायचं आहे म्हणजे काय करायचे तर या दोन संख्या सोडायच्या आहेत, एकक आणि दशक स्थानची संख्या सोडायची. त्याच्यानंतर कोणती संख्या आहे शतक स्थानी? आठ आहे, बरोबर. मग या आठ मधून कोणती वर्ग संख्या वजा होते तर आठ मधून चार ही वर्ग संख्या वजा होत आहे. लक्षात आलं? मग चारचं वर्गमूळ किती आहे? दोन आहे, बरोबर. मग या ठिकाणी काय घ्यायचं? दोन घ्यायचं, म्हणजे एकवीस किंवा एकोणतीस या दोन्ही संख्यांपैकी एक संख्या ही या संख्येचं वर्गमूळ असणार आहे. आता दोन्हीपैकी एक हे कन्फर्म करायचंय आपल्याला, नक्की कोणती संख्या. आता पुढची स्टेप काय करायची आणि आपण आठशे एक्केचाळीसचं वर्गमूळ काढायचंय. एकक स्थानची संख्या बघितली, बरोबर. एकक स्थानी काय आहे? एक आहे. मग कोणत्या वर्ग संख्येच्या एकक स्थानी एक आहे तर एक आणि सॉरी एकचा वर्ग एक आणि नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, म्हणजे या संख्येच्या एकक स्थानी काय आहे तर एक आहे. म्हणजे या संख्येच्या वर्गमूळाच्या एकक स्थानी कोणती संख्या असणार? एक किंवा नऊ असणार. लक्षात आलं? मग आता हे कन्फर्म करायचंय. मग आता काय पुढची स्टेप काय आहे तर आठ आहे. मग आठ मधून कोणती वर्ग संख्या वजा होते तर चार ही वर्ग संख्या वजा होते. मग चारचं वर्गमूळ किती आहे? दोन आहे. म्हणून या ठिकाणी आपण काय केलं? दोन घेतलं. म्हणजे एकवीस किंवा एकोणतीस या दोन्हीपैकी एक संख्या या संख्येचं वर्गमूळ असणार आहे. आता कोणती संख्या ते अजून कन्फर्म करूया आपण. पहा या ठिकाणी काय करायचं, आता हे दोन घेतलं आपण, बरोबर का? दोनच्या पुढची संख्या कोणती? तीन. मग या ठिकाणी दोन गुणिले तीन करायचं, बेत्रिक सहा आहेत, बरोबर. मग आठ हे मोठं आहे, मग या दोन्ही संख्यांपैकी कोणती संख्या घ्यायची? मोठी असणारी संख्या घ्यायची. म्हणजे आठशे एक्केचाळीस चे वर्गमूळ बरोबर एकोणतीस. लक्षात आलं? हे अशा प्रकारे तीन अंकी संख्यांचं वर्गमूळ काढायचं आहे. पहा या ठिकाणी मी तीन अंकी संख्यांचे वर्गमूळ कशा प्रकारे काढायचं हे उदाहरणे सोडवून दिलेली आहेत. तुम्हाला जास्तीत जास्त सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जर जास्तीत जास्त उदाहरणांचा सराव केला तर अगदी चार ते पाच सेकंदामध्ये कोणत्याही संख्येचं वर्गमूळ तुम्ही काढू शकता. या अगोदर सुद्धा वर्गमूळ कसे काढायचं हा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील.